कणेरीत गणेश उत्सवाची 32 वर्षापासूनची परंपरा कायम. महिलांनी संस्कारक्षम पिढी घडवावी, जिप सदस्य विद्याताई कुंभरे. तरुणांना गणेशोत्सवातून योग्य दिशा मिळावी. बातमी गणेश उत्सवाची आहे. कनेरी दगडी येथील बाल गणेश मित्र मंडळाच्या वतीनं मागील 32 वर्षांपासून सातत्यानं गणेश उत्सव साजरा केला जातो. नुकताच याही वर्षी गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून गावातील लोकांचे मनोरंजन करण्यासाठी मंडळाच्या वतीने जगराता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन OBC सेवा संघाचे अध्यक्ष श्री umeshsinganjude, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे, तर प्रमुख अतिथी म्हणून पोहरा येथील सामाजिक कार्यकर्ते मुकेश मते, हबप कुसमाकर बोंद्रे, माजी सरपंच धनंजय लांजेवार, माजी सरपंच जयंत भिंजाडे, तंटामुक्ती अध्यक्ष सचिन गोमासे, सुधीर कुंभरे, विलास गोमासे, ग्रामपंचायत सदस्या निशा सार्वे, विशाखा मेश्राम, बालू सार्वे, दिवाकर बोरकर यावेळी विचारपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांच्या हस्ते मूर्तिपूजनाने झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक श्री umeshsinganjude यांनी रीतसर फीत कापून जगराता या कार्यक्रमाची सुरुवात केली. याप्रसंगी
मलनिया बना देरी गजरा, बोल गजरा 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 रे, मलनिया बना देरी गजरा, बोल गजरा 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 रे, मलनिया बना।
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे म्हणाल्या,
गोष्टीकडे मुलगा असो अथवा मुलगी असो, आईने प्रत्येक गोष्टीकडे, मुलाच्या मुलीच्या शिक्षणाकडे काय करतो काय नाही, मोबाईल बघताना मोबाईलमध्ये काय दृश्य बघतो काय नाही, ह्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष ठेवणे म्हणजे आईची जबाबदारी असते. जी टेकडीवर भोलेशंकराचं मंदिर आहे, माहिती आहे ना सर्वांना? भोलेशंकराच्या मंदिरावर आपल्या टेकडीवर पायऱ्या नाही आहेत. प्रत्येक महाशिवरात्रीला तिथे यात्रा भरते, बऱ्याच संख्येने गर्दी उसळत असते ना. त्या ठिकाणी मला आदरणीय आपले तुळशीदासजी बांते साहेब आणि उपसरपंच साहेब आदरणीय लांजेवारजी आणि गावकरी लोकांनी खूप मागणी केली होती, मॅडम तुम्ही काही करा पण आम्हाला तिथे खूप गर्दी होते बरं, आम्हाला पायऱ्या तरी पाहिजे, कारण टेकडीवर आहे, पाय जरी फिसलला, एखादा पाय जरी आपला घसरला तर आपण खाली खाई आहे, आहे की नाही? खालीमध्ये पडू शकतो, म्हणून त्यांनी मला मागणी केली होती. मी म्हटलं ठीक आहे, तसं तर मंदिराला आपण देता येत नाही, पण मी प्रयत्न करते म्हटलं कुठून तरी देण्याचा. आणि आता सगळ्यांना माहीत आहे की तर माहीत नाही, पण आपलं तिथे निधी मंजूर झाले आहे आणि काही दिवसातच आपण 8-15 दिवसात आता आचारसंहितेच्या लागण्याच्या आधीच आपण तिथं भूमिपूजन सुद्धा करणार आहोत आणि पायऱ्याचं काम आपण करणार आहोत. कारण की बघा, धार्मिक स्थळी काही लोकांनी म्हटलं होतं की नाही, तिथं बांधकाम करायचं नाही, ते पहाडी आहे ती खसणार आहे. मी म्हटलं पहाडी खसेल, पण आपलं जो देवाचं स्थान आहे तो पवित्र स्थान आहे, तो पहाडी खसेल तरी तो ठिकाण खसणार नाही म्हटलं. ह्या शब्दावर मी
मूर्तिरूपात असलेले शक्तीची देवता बजरंगबली, विद्येची देवता गणेशजी. कार्यक्रमाचे उद्घाटक OBC सेवा संघ लाखनीचे तालुका अध्यक्ष umeshsinganjude म्हणाले, माझ्यासाठी हा सोनेरी दिवस आहे, कारण या गावचा माझा जन्म असल्यामुळे हा माझ्यासाठी आनंदाचा पर्व आहे, आनंदाचा क्षण आहे. हा उत्सव आहे, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. ज्यावेळी आपण पारतंत्र्यामध्ये होतो, मुकेश भाऊंनी सांगितलं की आज आपण सगळेजण या ठिकाणी बसलेले आहात, अगदी लहान मुलं आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण आहेत, प्रौढ आहेत. इंग्रजांच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना असं एकत्र येता येत नव्हतं, कलम 144 लावली जात असायची. आणि मग अशा परिस्थितीमध्ये लोकांना एकत्रित करायचं आहे, लोकांना संघटित करायचं आहे, त्यांना प्रबोधित करायचं आहे, तर मग आपण काहीतरी मार्ग काढला पाहिजे. यासाठी लोकमान्य टिळकांनी 1893ला गणेश उत्सवाला सुरुवात केली आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करण्याचं काम केलं. आणि तेव्हापासून ह्या गणेश उत्सवाला या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातून देशभरात नव्या पर्वाला सुरुवात झाली, लोक एकत्र होऊ लागले. त्यापूर्वी असंच लोकांना प्रबोधित करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुल्यांनी 1869ला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि 1870ला पुण्यामध्ये स्वारगेटजवळ हिराबागेत शिवजयंतीला सुरुवात केली. लोकमान्य टिळकांनी कालांतराने पहिल्यांदा त्यांनी गणेश उत्सव सुरू केला आणि त्यानंतर मग त्यांनी शिवजयंतीला सुरुवात केली. म्हणजे हे जे दोन्ही सण आहेत हे केवळ धार्मिक नाही, लोकमान्य टिळकांचा उद्देश हा राजकीय होता, सामाजिक होता आणि त्याच राजकीय सामाजिक उद्देशाला समोर ठेवून त्यांनी या गणेश उत्सवाला सुरुवात केली. ओबीसी प्रवर्ग आहे, या ओबीसी प्रवर्गाला जे संविधानामध्ये हक्क आणि अधिकार दिलेले आहेत, ते संविधानिक हक्क आणि अधिकार मिळावेत यासाठी ओबीसी चळवळ काम करते आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेड्यूल कास्टला आरक्षण मिळते, शेड्यूल ट्राईबला आरक्षण आहे, त्याचबरोबर ओबीसींना सुद्धा आरक्षण आहे. परंतु अडचण अशी होत आहे की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला सगळ्या गोष्टी मिळतात, परंतु ओबीसींना मात्र मिळत नाही. अजून 5 वर्ष झाले पोरांना, ओबीसींच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही. का मिळत नाही? याला कारण असं आहे की आपला जो ओबीसी वर्ग आहे हा अजूनही जागृत नाही, विद्यार्थी जागृत नाही, पालक जागृत नाही आणि त्यामुळे 5 वर्षांपासून विद्यार्थी दरवर्षी फॉर्म भरतात, परंतु त्यांना मॅट्रिक पूर्व जी शिष्यवृत्ती आहे ही शिष्यवृत्ती मिळत नाही. ओबीसी शेतकरी असतील, यांना अनेक योजना लागत नाही, 100% शिष्यवृत्ती मिळत नाही. यामागचं महत्वाचं कारण हा जो ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाची गणना केली जात नाही. आणि राजे झाले, त्या प्रत्येक राजांनी वेगवेगळ्या कारणांसाठी सत्ता स्थापन केली, परंतु आपल्या आईचं स्वप्न साकार करणारा, आपल्या आईने जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न साकार करणारा या जगातला एकमेव राजा असेल तर तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून माझ्यासमोर बसले जे तरुण मुलं आहेत, तरुण आहेत, या सर्वांनी आपल्या आईचं स्वप्न, आपल्या वडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपले आदर्श असले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श असले पाहिजेत. अनेक तरुण पिढी ही व्यसनांच्या आहारी जात आहे, आई वडिलांचा अनादर असताना आपल्याला दिसत आहे आणि म्हणून आपण आपले आदर्श बदलले पाहिजेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की तुझं गावच आहे तीर्थ, तू कशाला इकडे तिकडे फिरतं? म्हणजे गावच हा आपलं काय आहे, तीर्थस्थळ आहे आणि या गावाचा विकास आपण केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी बसलेले जे तरुण आहेत, या तरुणांनाही संतांनी म्हटलेलं आहे की अग्नी भडकला युद्धाचा, अग्नी भडकला युद्धाचा अन आळसी होऊन बसे, तरुण असूनी रक्त न उसळे, नौजवान तुझ म्हणावे कसे. अरे मेलास तर शहीद होशील, अरे मेलास तर शहीद होशील, कीर्ती तुझी देशावरती, जिंकलास तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती. या भारत मातेचे तुझवर प्रेम असे, या भारत मातेचे तुझवर प्रेम असे, अतिऋणही असे, तरुण असूनी रक्त न उसळे, नौजवान तुझ म्हणावे कसे. तरुणांचं
या प्रसंगी मार्गदर्शन करताना सामाजिक कार्यकर्ते श्री मुकेश मते म्हणाले,
इंग्रजांच्या अत्याचारांच्या विरोधात कुठेतरी आपली देवाणघेवाण व्हावी, कुठेतरी क्रांती व्हावी, हा त्या गणेशोत्सवाचा उद्देश होता. आपल्या गावामध्ये मूर्तिमंत बाल गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून मागील 30-32 वर्षापासून हे कार्य अविरत चालले जाते आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मंडळातील सदस्य सर्व लोक कुठेतरी समाज प्रबोधन, कुठेतरी तुमचं मनोरंजन आणि समाज प्रबोधन आणि मनोरंजन करण्याचं काम करत असतात. त्याबद्दल त्या मंडळाला सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्या मंडळाचे त्यांनी आभार मानायला पाहिजे की त्यांनी
चराचरामध्ये वास करणारे.
सिद्धी साध्यतेकडे नेताना गणपती, गणपती म्हणजे नायक, तो त्याचा प्रमुख आहे. आणि या सर्व कार्य करत असताना जीवनामध्ये काही गमवावं लागतं आणि काही कमवावं लागतं, कारण गमावलेला तुमच्यासमोर उभा आहे.
या कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना हबप श्री उष्माकांत बोंद्रे म्हणाले,
असो, हा एक भाग असतो नशिबाचा. परंतु बालमित्रांनो, एक गोष्ट निश्चित आहे, लक्षात ठेवा, संकट येणार आहेत, संकटांना पुढे जावं लागणार आहे. इतिहास त्यांचाच घडतो ज्यांना जास्त ठेचा लागतात. इतिहास तेच घडवतात. लोकमान्य टिळकांनी ही प्रथा परंपरा कशासाठी घडवली? आपण एकत्र बसून कुठेतरी चांगलं समाजाला व्यसनापासून, एखाद्या वाईट प्रथा आणि परंपरेपासून दूर ठेवलं पाहिजे. म्हणून त्याला सिद्धीचा नायक, बुद्धीचा दायक म्हटलाय. आणि आरतीमध्ये आपण म्हणतो, तुझं सुख सुख फक्त प्रसादासाठी लंबा हात, तुझं सुख करता आणि तुझं दुःख आरतीसाठी रोज म्हणतात. ते ओरडतात बिचारे सकाळपासनं. जे बसले आहेत ना, हे छान मुलं आहेत. तुम्हाला एक कुबरेताई, तुम्हाला एक गोष्ट मी यांच्याबद्दल सांगतो. हे मुलं फार उत्साही आहेत, निर्व्यसनी पोर आहे. आणि मी त्यांना एक इन्स्ट्रक्शन दिले, दरवर्षी माझ्याकडे येतात आणि ही गणेशाची स्थापना पण मी आनंदानं करण्यासाठी कुठेही तारीख घेत नाही. तुम्हाला माहीत आहे, मी 11 ते 5 सरकारी, 5च्या नंतर वारकरी आहे, हे तुम्हालाही माहीत आहे.
बाल गणेशउत्सव मंडळ कनेरीच्या वतीनं दरवर्षी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. यावर्षी जगराता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुलसीदास बांते यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन भास्कर सार्वे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष छगन नागलवाडे, उपाध्यक्ष पवन गरपडे, सचिव कुणाल बोरकर, कार्यवाह सूरज नागलवाडे, सहकार्यवाह ऋत्विक न्यायमूर्ती, कोषाध्यक्ष दीपांशु गोमासे, सदस्य कार्तिक गरपडे, गिरधर सातारकर, सतीश सोनटक्के व इतर गावकरी यांनी सहकार्य केलं.
गजरा गजरा मालण्या बना देरी गजरा, बोल गजरा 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 रे, मालण्या बना गजरा, बोल गजरा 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 रे, मालण्या बना.